की बातमीतनं प्रचार झाला त्या हिशोबाने आपल्याला थोडंसं अलर्ट राहावं लागेल. आता Maharashtra त ज्या गेल्या दोन निवडणूक बंधनं यामध्ये आहेत, तर त्याबाबत आपण आज या समितीमध्ये कार्यशाळेमध्ये चर्चा करू आणि हे सगळे आपल्याला मुळात टाळायचे आहे. जाहिराती या काळामध्ये आपल्याकडे भरपूर येतील, आपण त्या जाहिराती पूर्णतः प्रदर्शित करतो, तो आपला चर्चा करणार आहोत. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. टाके साहेबांना विनंती करतो आपण प्रेझेंटेशन सुरू करावं. बोला. त्या अमेंडमेंट नंतर या सगळ्या गोष्टीला सुरुवात झाली आणि त्यामध्ये गेल्या दोन तीन इलेक्शनचा आम्ही थोडा अभ्यास केला तर साधारण अशा नावाखाली रोज एका वर्तमानपत्रात आर्टिकल यायचे, त्याची फार गंभीर दखल मग घेतली होती की मग सफेद दाढी कोण, काली दाढी कोण, त्याच्यावर सगळं ते. निवडणुकींच्या अनुषंगाने प्रसारमाध्यमांवर दोन जबाबदाऱ्या महत्त्वाच्या असतात, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की निवडणूक यंत्रणा आणि मतदार यांच्यातला दुवा म्हणून काम करणे. त्याचबरोबर काही राजकीय पक्षांच्या जाहिराती किंवा इतर कंटेंट हे प्रसारमाध्यमांवरती प्रसारित केलं जातं, छापलं जातं. त्या अनुषंगानं काय नियमावली आहे याची माहिती देण्यासाठी आज आपण ही कार्यशाळा आयोजित केली आहे. सर्व जे राजकीय जाहिराती असतील त्यांचं प्रमाणीकरण म्हणजे सर्टिफिकेशन करून घेणं आवश्यक आहे. त्याचे निकष काय आहेत, पेड न्यूज, फेक न्यूज यांच्या व्याख्या काय आहेत आणि आपल्याला काय काय नियमावलीचं अनुसरण करावं लागेल याबाबतची आजची ही कार्यशाळा आपण नांदेड येथे आयोजित केली आहे.